नवनिर्माण सेना छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने पत्रकार परिषदेला हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे तुमची सर्वांची माफी मागतो की बऱ्याच दिवसानंतर आम्ही आज पत्रकार परिषद पक्ष म्हणून घेतोय, परंतु आजच सकाळी महानगरपालिकेची सोडत झाली आणि त्या पद्धतीने पक्ष म्हणून आम्हाला आमची भूमिका जनतेसमोर आणि आपल्या समोर आणणं गरजेचं होतं आणि त्या पद्धतीने आज ही पत्रकार परिषद आम्ही पदाधिकारी आयोजित करत आहोत. मी सुमित खांबेकर, जिल्हाध्यक्ष, गजानन गौडा पाटील, अभय देशपांडे जनहित कक्ष आणि मनीष जोगदर वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि इतर सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. मी तुमच्या हातात जे पत्र दिलेलं आहे याच्यातलं पहिलं जे ब्रीद वाक्य मी घेतलेले ते लुटारूंना झोडपणार, हे ब्रीद वाक्य मी जे पुरावे देणार आहे त्याच्यासाठी घेतलेलं आहे आणि याच भूमिकेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी महानगरपालिकेची निवडणूक लढवेल. मला सांगायला अत्यंत दुर्दैवाने सांगू इच्छितो की गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची आणि शहराची ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होणं गरजेचं होतं ती झाली नाही, म्हणून या मी सांगू इच्छितो की अन्याय झालेला आहे. मी आज जे मुद्दे तुमच्या समोर मांडतोय हे इथल्या छत्रपती संभाजीनगरच्या शहरातील नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत. इथं कुठल्याही जातीचा धर्माचा प्रश्न नाही. वेळी दोन हजार सहा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलेलं आहे. हे काही टिपिकल मुद्दे जे आम्ही तुमच्या समोर आणतोय ज्याच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे विरोधी पक्ष नेता ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होता त्या पद्धतीने विरोधी पक्ष नेत्याने ती भूमिका इथं बजावली गेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या त्या पद्धतीने ती भूमिका. गाण्याचा जो कार्यक्रम झाला, निश्चितच वंदे मातरम गाणं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, तो आपला अभिमान आहे. परंतु ते वंदे मातरम सभागृह जर इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलेलं नाहीये म्हणून धूळ खात पडलेलं असेल तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? या मूलभूत चालू व्हायला पाहिजे. आपण एकीकडे भूमिपूजन करतो, आपण एकीकडे फोटोज काढतो, आपण सगळ्या गोष्टी करतो, परंतु एकदा काम झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी प्रशासकांची पण होती, ही जबाबदारी अधिकाऱ्यांची पण होती. परंतु दुर्दैव अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, तुम्ही एखादी गोष्ट काम करताय तर आमच्यावर उपकार करताय असं समजू नका. तुम्ही कुठेतरी उपकार करताय ही उपकाराची भाषा ठेवू नका. तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे तर लोकांनी सेवेसाठी निवडून दिलं आहे, परंतु वंदे मातरम सभागृहाची अशी अवस्था ज्यांनी करून ठेवली त्यांनाच मला प्रश्न विचारायचा आहे की अशा अवस्थेला जबाबदार कोण? हे कोर्टाला पण डेट्स देत आहे आता. म्हणजे आजपर्यंत संभाजीनगर शहरातल्या नागरिकांना जे लोक डेट देत होते, जे दिवस देत होते, ते आता कोर्टाला पण द्यायला लागले. खरं तर माझी इच्छा होती ज्यांनी दीडशे कोटी रुपयाची योजना सत्तावीसशे कोटी रुपयावर नेली, मग अशा लोकांचं करायचं काय होतं? हीच लुटारूंची टोळी होती.
दीड आणि अजूनही एवढ्या दिवसानंतर पाणी मिळत नसेल तर वीस तीस वर्षानंतर आठ दिवसांनी येणाऱ्या लोकांनी कुणाला प्रश्न विचारायचे? खरं म्हणजे त्या लोकांनी, त्या अधिकाऱ्यांनी स्वतःचे कान धरून उठबशा मारायला पाहिजे होते. टेंडर वाढवणारे, टेंडरची रक्कम वाढवणारे आणि रक्कम मंजूर करणारे हेच जबाबदार. पुन्हा तोच प्रश्न की तुमच्या खिशातून पैसे जात नाहीये ना, मग आम्हाला काय फरक पडतोय? ती दीडशे कोटी रुपयाची योजना सत्तावीसशे कोटी रुपये जरी झाली तरी आपल्या खिशातून पैसे जात नाही. त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगरचा <clears throat> जो कराचा पैसा होता तो कुठंतरी लुटला गेला आहे असं माझा. ज्या जालना रोड शहरावर, ज्या जालना रोडवर पूर्ण या शहराचं या भवितव्य अवलंबून आहे, त्या शहराच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीने, त्या रोडच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीने काय झालं? तो रस्ता मोठा होणार, नगर नाक्यापासून केम्ब्रिज पर्यंत करायचा, मग त्याच्यासाठी बैठका घेतल्या, सुभेदारी गेस्ट हाऊसवर बैठका झाल्या, रामा इंटरनॅशनलला बैठका झाल्या. मग त्या बैठकांसाठी सरकारी लोकांनी कुठून पैसा खर्च केला? तर तो पैसा खर्च केला पुन्हा एकदा आपल्याच खिशातून. आज या क्रांती चौकामध्ये अक्षरशः त्या आपल्या समोरच्या चौकापर्यंत, गुरु गोविंद सिंग चौकापर्यंत लाईन लागलेली असते. मग ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला नियोजन म्हणतात. हा मला असं वाटतं या संभाजीनगर शहरातला सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे की ह्या जालना रोडचं जो रुंदीकरण करणार होतो, जे ब्रिजेस वाढवणार होतो, त्या बरं एजन्सी ज्या आणलेल्या त्या बाहेरच्या आणतात, ज्या एजन्सीला काही माहितीच नसतं शहराचं, त्या एजन्सी येतात आणि ते सांगतात आम्हाला की आम्ही असं असं काम करणार. त्याच्या बाजार असो, लाज वाटती. जसं मी जालना रोडचं उदाहरण दिलं, गुलमंडी औरंग औरंगपुरा भागातले जे रस्ते तुम्ही बघा, तुम्ही कार घेऊन जाऊ शकता का नाही? इथली सर्वसामान्य जनता खरेदीसाठी व्यापारी लोकांकडे जाऊ शकत नाही. नागरिकांसाठी एक पार्किंग देऊ शकलो नाही आपण, गुलमंडीवर देऊ शकलो नाही ना आपण औरंगपुऱ्यामध्ये देऊ शकलो. तिथं आज टू व्हीलर घेऊन जाऊ शकत नाही, हातगाड्यांचं अतिक्रमण झालेलं आहे, इतर सर्व गोष्टी अडचणीत आलेल्या आहेत. रस्ता मोठा झाला नाही ना, मध्यंतरी म्हणत होते फुटपाथ करायचं, काय झालं फुटपाथचं? दोन्ही साईडनी करायचं. गाड्या उचलायला सायकल ट्रॅकसाठी पैसे ठेवलेले होते, त्या सायकल ट्रॅकच्या वेळेस पण आम्हीच आंदोलन केलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. मुळातलं पण आहे जो सगळ्यात मी जो म्हणतोय की लुटलं गेलं त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी आज देतो. म्हणजे पाण्याच्या पाईपलाईन आहेत कमी पाईप पडलेले दिसते, यांच्या बापाचे पैसे हे हे जे फेकून कमी चार चार पाईप जरी असले तरी शंभर ते दीडशे पाईप मी तुम्हाला फोटो सहित दाखवू शकतो. मग हे फेकतात, लोक चोरून नेत असतील, त्या चोरट्यांवर कारवाई होणार नाही. मग हा पैशाचा जो अपव्यय चाललेला आहे हा कुणाच्या खिशातून चालला? तर तो इथल्या लोकांनी जो टॅक्स दिलेला आहे त्याच पैशातून हा. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं, नियोजन शून्य कारभारचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्हाला जर पाईपलाईनचं काम करायचं आहे, तुम्हाला ड्रेनेजचं काम करायचंय, तर तुम्ही सिमेंटचा रस्ता खोदताय.
पहिले रस्ता करतात, नंतर टेंडर काढतात, नंतर खोदतात, नंतर पाईपलाईन टाकतात, नंतर ड्रेनेजची लाईन. लॉबीला सपोर्ट करणारे अधिकारी इथे. माझा स्पष्टपणे आरोप आहे आणि हा आरोप नाही, हा पुरावा आहे, जो पुरावा तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि इथल्या नागरिकांना देखील माहिती आहे. त्याच्यामुळे मला सांगायचं म्हणजे मी तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो. शिवाजीनगरच्या उड्डाणपूल, ज्याच्यासाठी याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीन तीन आंदोलनं केली होती. उड्डाणपूल झाला, तो अंडरपास झाला. सहा महिन्यामधली अवस्था काय? पाणी साचतंय, लोक सटकून पडतायत, आता तो बंद करावा लागतोय, मग आम्ही हे करतोय, मग नव्याने हे काम करतोय. तुम्ही करतात काय? या अधिकारी लोकांना जो फुकटचा पगार चाललाय ना, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपये, हा कुणाच्या खिशातून चाललाय? तुम्ही एखाद्या शहराची प्लॅनिंग करत असताना त्यांना ब्लॅकलिस्टवर टाकलं जाणं गरजेचं होतं, त्यांना ब्लॅकलिस्टेड केलं पाहिजे होतं. आणि जोपर्यंत कडक पावलं उचलले जात नाही तोपर्यंत हा प्रकार असाच चालू राहणार, असंच लुटलं जाणार. त्या समोर जो आता श्री गुरु गोविंद सिंग चौक आहे, ज्याला आपण अगोदर गोपाळटी उस्मानपुरा म्हणत होतो, या गोपाळटीचा चौक अगोदर कसा होता आणि ह्यांनी आता कसा करून ठेवला होता. संध्याकाळी या तुम्ही सहा वाजेनंतर सगळे लोक इकडून घुसतील, तिकडं घुसतील, ट्रॅफिक जाम, ऍक्सिडेंट नाही, ते मनसोक्त कारवाई करतात. मी तुम्हाला सांगतो, चौक एखाद्या शहरामधला चौक हा त्या शहरामधलं सौंदर्य दर्शवत असतो की हे शहर कसं, या चौकाचं सुशोभीकरण झालं. ही सुशोभीकरणाची नवीन व्याख्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी शहराला दिलेली आहे. माननीय राजसाहेबांनी जी ब्ल्यूप्रिंट तयार केली ना, ती ह्यांनी जरा बघावी, ज्याच्यामध्ये नाशिकचे व्हिडिओज पण आहेत, फोटोज पण आहेत, परंतु ह्यांना कोणी बोलणारं तयार नाहीये. यांच्या सेना येत्या पुढच्या दिवसामध्ये महानगरपालिकेची तयारी करत आहे. आमच्याकडे जेवढे तरुण मुलं आहेत आणि मुख्य म्हणजे निष्ठावंत मुलं, कारण की बाकीच्या राजकीय पक्षांपैकी आमच्याकडे असलेली निष्ठावंताची फौज, नवीन मुलांची फौज, या फौजीला घेऊन आम्ही सामोरे जात आहोत. आणि मला विश्वास
हे मुद्दे मांडता का?
मला सांगा, शिवाजीनगरचं आंदोलन केलं त्यावेळेस महानगरपालिका निवडणूक होती का? उस्मानपुऱ्याचा या चौकाचा प्रश्न मांडला त्यावेळेस महानगरपालिका होती का? पाण्यासाठी आंदोलन केलं, पाण्यासाठी आंदोलन केलं त्यावेळेस महानगरपालिका होती का?
सायकल ट्रॅकचं केलं तर
या सायकल ट्रॅकचा मुद्दा मांडला होता त्यावेळेस महानगरपालिका होती का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव पक्ष आहे. मी चॅलेंजनी सांगतो, दुसऱ्या राजकीय पक्षांनी आम्हाला तोडीस तोड करून दाखवा, एवढे आंदोलन आम्ही केले, एवढे पत्र, एवढे निवेदन आमचे, त्यालाच आम्ही बोलणार ना.
मागचे पाच वर्ष सगळेच पक्ष सत्तेत होते, तुमचा पक्ष सोडला तर तुमचं टार्गेट नेमकं कोण आहे?
हम्म. नाही, माझा टार्गेट स्टेट आहे. आम्ही ज्या लोकांनी ह्या शहराची वाट लावली आहे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलतो आणि मी जे मुद्दे मांडलेले आहेत ते स्पष्टपणे मांडलेले आहेत.
वीस वर्षापासून सेना भाजपचं सत्ता होती मागच्या पंचवीस
अहो मला सांगा, भारतीय जनता पार्टी आज बोलतीये ना शिवसेनेच्या विरोधामध्ये, ज्यावेळेस सोबत बसलेली होती भारतीय जनता पार्टी त्यावेळेस नाही सुचलं का त्यांना की महानगरपालिकेमध्ये चुकीचं काम होतंय?
त्यावेळेस सत्ता चालली होती रे का? आणि मुळामध्ये आक्षेप मला त्या लोकांना पण आहे की ज्या लोकांनी ह्या प्रत्येक गोष्टीवर आक्षेप घेतलेले. काय झालं की ह्या शहराबद्दल कोणाला प्रेमच नाही. या शहराबद्दल जर प्रेम असलं असतं ना तर मनापासून काम केलेलं असतं. तुम्ही प्रत्येक जण म्हणतात की नाही बारामतीमध्ये चांगलं काम झालं, नाही पुणे चांगलं वाटतंय, नाही नागपूरचं तिथं ब्रिजेस बघा, नाही मुंबई वाटतंय. मग छत्रपती संभाजीनगर जर मल्टीमध्ये येतात, जर मेट्रो शहर म्हणून येते, तर मग इथं काम करावंसं वाटलं नाही, या शहरामध्ये काम करावंसं वाटलं नाही. सोबत सगळ्यांनी सत्ता केलेली होती. त्या प्रत्येक सत्ताधाऱ्यांना माझा हाच प्रश्न आहे की तुम्ही ह्याचा विचार न करता या शहराला डेव्हलपमेंट न करता आज अक्षरशः भकास सोडून दिले. कसेही वाहन जातील, कोणी कुठेही चालतील, कोणी कसेही रॉंग साईड. फुटपाथ आहे, फुटपाथ आहे या शहराला, फुटपाथ आहे का विचारा ना.
नाही, आता तुम्ही सांगितलं महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने महापालिकेची निवडणूक लढवणार. कशी लढणार? ती स्वबळावर लढणार का कुणासोबत युतीसोबत लढणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आतापर्यंत आम्ही आमच्या ताकदीवर स्वबळावर तयारी करत आहोत. आम्ही ह्याची आजच आरक्षण जाहीर झालं, आम्ही याची तयारी करत असताना सर्व पदाधिकारी येत्या एक दोन दिवसामध्येच माननीय राजसाहेबांकडे जातोय आणि ह्या छत्रपती संभाजीनगरचा जो आमचा अहवाल आहे, ज्या ज्या प्रभागामध्ये आमची ताकद आहे तो सर्व अहवाल माननीय राजसाहेबांकडे मांडतोय. त्याच्या अगोदर देखील साहेबांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की इथलं जे जे काही आंदोलन आणि सगळ्या गोष्टी आम्ही केल्या, परंतु मला असं वाटतं की पक्ष म्हणून आमचे नेते माननीय राजसाहेब सगळे आदेश आणि सगळ्या गोष्टी देतात, त्या पद्धतीने आम्ही आमचा अहवाल मांडू. आम्ही आज या क्षणाला या क्षणाला स्वबळाची तयारी केलेली आहे. माझ्यासोबत असलेले इथं उपस्थित सर्व पदाधिकारी लढायला तयार आहेत आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की आमचे पदाधिकारी चारित्र्य संपन्न आहेत. पैसे नसतील हरकत नाही, परंतु इथं बसलेले जेवढे लोक आहेत ना ते तुम्हाला मुद्दे सांगू शकतील की आम्हाला कुठल्या प्रभागामध्ये काय करायचंय. त्याच्यामुळे आमच्याकडचे चारित्र्य संपन्न मुलं आणि आम्हाला ह्या शहरावर प्रेम आहे हे गेल्या वीस वर्षापासून आम्ही आमच्या कृतीमधनं दाखवलेलं. त्याच्यामुळे आम्हाला लोक संधी देतील याच्यामध्ये कुठलंही मला संकोच वाटत नाही.
किती सीट येतील तुमची?
हम्म?
किती उमेदवार
मी तर म्हणून माझाच महापौर बसणार आहे.
किती नगर?
किती उमेदवार उभे लढणार?
सर, क्या इसके ये जवाब तो हम ये आप निवडणूक लड़के पूरा हल करेंगे सर?
नाही, मी जवळपास काय
आप अभी जो जितनी बतलाए अभी समस्या है, क्या आप लड़के पूरा समस्या को हल करेंगे सर आपकी पार्टी से?
शंभर टक्के. मला एक गोष्ट सांगा, जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेमध्ये नसताना जर त्या गोष्टी मांडू शकती, जर आंदोलन करू शकती, तर सत्तेमध्ये गेल्यावर नाही करणार. आणि कोण करणार? हेच या छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी ज्यांना चान्स दिला ते लोक करतील.
वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून या शहरामध्ये तेच तेच लोक काम करतायत आणि पुन्हा आम्ही त्याच गोष्टीवर बोलायचं आणि पुन्हा नव्याने संधी द्यायची. आणि जर समजा राजकीय पक्षांना वाटत असेल, आणि मी तुमच्या माध्यमातून आज जनतेला आवाहन करतो, भावना भिवना एम I am अंगावर येईल, हे होईल, हे मुसलमान अंगावर येतील, हिंदू अंगावर जातील, काही होत नाही शहरात. इथले जे लोक आहेत ना हे सुज्ञ सुज्ञ. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो, गेल्या सात दिवसामध्ये या शहरामध्ये दोन मर्डर झाले.
हो.
काल रात्री पैठण गेटला आलं. काय कायदा सुव्यवस्थेचं काय, ओपन मर्डर होतात, ओपन फिरतात लोक, मस्त बिंदास मारतात. मग हे करायचं कोणी, याच्यावर नियंत्रण कोणी आणायचं, आम्ही का सत्ताधाऱ्यांनी? या शहरामध्ये ओपन खून चालतात, रक्ताचा अक्षरशः कालचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला पैठण गेटचा, रक्त वाहत आहे. कुठं न्यायचंय शहराला? या शहराला न्यायचं कुठे? त्या किराडपुऱ्यामध्ये आपल्याकडे जो खून झाला होता, ओपन जातो, ओपन तलवार घेऊन मारतात, बिनधास्त फिरतात. आणि मग पुन्हा एकदा आपण पाठ थपथपून घ्यायची का आपली की हे शहर एकदम सुरक्षित आहे? कुठलंही शहर सुरक्षित नाही. जर या शहरामध्ये ओपन खून होत असतील, काय करायचं लोकांनी? हे जे दहशत माजवण्याचा प्रयत्न करायचे ना, यांना ना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यावं लागलं. आम्ही तर म्हणतो आमच्या साहेबांनी सांगितलं ना, ठोकलंच पाहिजे या लोकांना. ही दहशत माजवण्याचे प्रकार आहे ते. बघा ना कालचे व्हिडिओ काढून बघा, ज्याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत, रक्त वाहत आहे रस्त्यावर, कोणी काही बोलायला तयार नाही. अधिकाऱ्यांना फैलावर घ्यायला पाहिजे होतं का नाही की हे घडतं कसं आहे? आणि दुकान चालू असताना घडतंय. कमाल सर.
नाही, आता तुम्ही सांगितलं की आमची स्वबळाची तयारी सुरू आहे आणि सध्या राज्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे. मग जर महापालिकेमध्ये जर असं झालं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, आमच्या पक्षाचा निर्णय माननीय राजसाहेब घेतात. आज या शहरात
सर, मराठी भाषेबद्दल काही मुद्दा त्याच्यावर बोला ना सर.
काय मराठी भाषेवर
म्हणजे ज्यावेळेस तुमचं सत्ता येईल इथे म्हणता तर मराठी भाषेत बोललंच पाहिजे, जसं आपण मुंबईला बघतो इथं काय
मला मला एक गोष्टच कळत नाही, आपण आहे ना बाहेर जाऊन बोलतो का असं की नाही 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 सांगण्याची गरज काय पडती?
नाही, पण बर
जर मी इथं राहतोय ना महाराष्ट्रामध्ये तर मला मराठी बोलायचंय हे सांगायची गरज असते का?
गरज नसते. बर, जर समजा जी जी
तो निर्बुद्ध जो असेल ना निर्बुद्ध, त्यालाही हे कळत. म्हणजे तुम्ही ना साहेबच बोलतात बिचारे आमचे, तुम्ही कर्नाटकला जाऊन बघा, तर गुजरातला जाऊन बघा.
हां हां ते मग शहरामध्ये जर हिंदी कोणी बोलायला लागलं तर मग आपण काय करणार?
काय माहितीये का, अहो तुम्ही स्वतःहून असं वाटून घ्या ना की त्या लोकांना आम्ही पण थांबू. काय मनसेने ठेका घेतलाय का प्रत्येक गोष्टीचा?
बर बर ठीक आहे.
अहो आम्ही तर मारणारच, पण तुम्ही पण घ्या पुढाकार.
चला, धन्यवाद.
चला, thank you.
धन्यवाद.